राजुरा येथील जीसस कॉन्व्हेंट हायस्कूल वसतिगृहातील अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. पण संबंधित इतर कर्मचारी व संस्था पदाधिकारी हे सामील असून राजकीय दबावामुळे हे प्रकरण दाबण्याचे प्रयत्न करण्यात येत असून यात संस्थापक तेवढेच गुन्हेगार आहेत. त्यांना व सर्व दोषींना त्वरित अटक करावी आणि याचा तपास CID मार्फत करण्यात यावा, तसेच कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची मागणी पाथरी येथील जनतेने केली आहे. आज पाथरीवासीय व आदिवासी समाजाच्या वतीने पाथरी पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा त्रिमूर्ती चौकातून काढण्यात आला. यावेळी पाथरी येथील सर्व जनता तथा परिसरातील आदिवासी समाज या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सरपंच राजेश सिद्धम, तुकाराम ठिकरे, तंटामुक्त अध्यक्ष प्रफुल्ल तुम्मे, आदिवासी समाजनेता अनिल मडावी, श्रमिक एल्गार अध्यक्षा पारोमिता गोस्वामी, उपाध्यक्ष विजय सिद्धावार, उमाजी भैसारे यांच्यासह अनेकांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. या मागणीचे निवेदन पाथरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार AD Katlam यांना देण्यात आले आहे.
आदिवासीय संपूर्ण जनतेच्या वतीने तथा आदिवासी बांधव यांच्या वतीने जो राजुरा येथील जो निंदनीय प्रकार घडला, इन्फंट जजेस पब्लिक स्कूलमध्ये अल्पवयीन मुलींवर जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ या ठिकाणी संपूर्ण पाथरीच्या वासियाच्या वतीने एक मोर्चा काढून निषेध नोंदवण्यात आला. आणि या निषेध मोर्चाच्या मागण्या ज्या होत्या की इन्फंट जजेस स्कूलची मान्यता काढून शासनाने पूर्णतः ती आपल्या ताब्यात घ्यावी, परत ज्या अत्याचार पीडित मुली आहेत त्या संपूर्ण मुलींचं शासनाने पूर्णपणे संपूर्ण त्यांचं पुनर्वसन करावं आणि त्या मुलींना न्याय मिळवून द्यावा, या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी पाथरीवासीय सर्व समाजबांधव एकवटलो आणि सगळ्यांनी या मोर्चाला सहकार्य केलं.
पाथरी पोलीस स्टेशनला आंदोलन आणलेलं आहे. तर आमचा एवढाच म्हणणं आहे की आपल्या मुलींना अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याबद्दल आपल्याला न्याय मिळवून देण्यात यावा असं म्हणून आपण ह्या पोलीस स्टेशनला आपण आंदोलन केलेलं आहे.